ते तहसीलदार, महानगरपालिकेचे आयुक्त, महानगरपालिकेचे सीओ येथे दिव्यांगाच्या 5% व 3.5%च्या करवर तुमच्याकडून त्याचा मोबदला भाडेतत्वावर घेतला जातो. नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर दिव्यांगाच्या विविध मागण्या आणि दिव्यांगाच्या विविध मिळालेल्या योजनेची माहिती देणार आहे. त्यामध्ये आपण सर्वप्रथम घेणार आहोत महाराष्ट्रभर जी आपली रील व्हायरल झाली त्याच्यामध्ये दिव्यांगांना 200 चौरस फूट जागेचा विषय आहे. त्यानंतर दिव्यांग बांधवांसाठी आपण ज्या योजनेची माहिती वारंवार देत आहे ती ते आतापर्यंत कोणाला समजली नाही, ती आज मी तुम्हाला सविस्तर देणार आहे. त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स कोणते कोणते आहेत, ते अर्ज कुठे करायचा आहे, अर्ज कोणत्या स्वरूपात करायचा आहे, अर्ज कोणाला द्यायचा आहे, जर ग्रामीणचा विषय असेल तर ग्रामीण भागात कोणाला द्यायचा आहे, जर तालुक्या लेवलचा असेल तर तालुक्यामध्ये अर्ज कोणाला द्यायचा आहे, ही सर्व डिटेल्स आपण तुमच्यासोबत आज खूप वेळ घेऊन तुम्हाला मी सर्व माहिती देणार आहे. परंतु मित्रांनो, त्यासाठी एक तुम्हाला काम करायचं आहे. आपल्या YouTube चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढचे बी अजून दिव्यांगाबद्दलची जे विशेष माहिती आहेत, जे तुम्हाला लाभ मिळणार आहेत, ज्या योजना शासनाच्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. म्हणून आपल्या चॅनलला आपण एक बार सबस्क्राईब करावं. आपली इंस्टाग्रामला सुद्धा एक आयडी आहे, Mohan Munde 007 या नावाने, आणि आपलं फेसबुक पेज सुद्धा आहे प्रहार संघटना जिल्हा अध्यक्ष जालना या नावाने. तर मित्रांनो, आपण आता व्हिडिओ स्टार्ट करूया आणि लाईक प्रत्येक वेळेस व्हिडिओ बघितल्यावर आपण एक लाईक नक्की द्या मित्रांनो. तर समस्त जे काय मी फाईल सुद्धा सोबत घेऊन आलेलो आहे, कारण की तुम्हाला सुद्धा डॉक्युमेंट दाखवण्यासाठी मी फाईल पण सोबत आणलेली आहे. ही जागा मला जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यामध्ये मिळालेली आहे. माझ्या जागेचं काम पूर्ण फायनल झालेलं आहे, तो सुद्धा व्हिडिओ मी थोडासा मेन्शन करतो याच्यामध्ये. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. सर्वप्रथम 200 चौरस फूट आपण घेणार आहोत. तर 200 चौरस फूटचा जो विषय आहे तो आपण मुद्देशीर सांगतोय. सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचंय, आता आपण जिल्हा लेवलला सुरुवात करूया. जर आपल्याला एखाद्या व्यक्तीला जर समजा तो ग्रामीण भागात राहत असेल आणि त्याला जर जागा तालुक्या प्लेसवर घ्यायची असेल किंवा जिल्ह्याला घ्यायची असेल तरी सुद्धा तो अर्ज करू शकतो मित्रांनो. कारण की तुम्हाला मी दाखवतो GR मध्ये तसा उल्लेख आहे, आपण बघू शकता हा GR आहे. या GR मध्ये तुम्हाला सर्व दिसत असेल, तारीख वगैरे जर दिसत नसेल तर हा GR तुम्हाला मित्रांनो मी टाकतोय. आता याच्यामध्ये काय दिलंय ते तुम्हाला खाली वाचून दाखवतो. आपण बघू शकता मित्रांनो, नगरपालिका क्षेत्र आहे, त्याच्यानंतर महानगरपालिका क्षेत्र आहे आणि ग्रामीण क्षेत्र आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अर्ज कुठे कुठे करायचं ते सगळं वाचून दाखवतो एक वेळेस. महानगरपालिका क्षेत्रामध्ये आपण आयुक्त किंवा महानगरपालिकेचे सचिव यांना आपण अर्ज करू शकता. त्यानंतर या लोकांना जर तुम्हाला अर्ज करायचा नसेल तर तुम्ही जिल्हाधिकारी यांच्या नावाने सुद्धा अर्ज करू शकता. पण अर्ज कुठे करायचा आणि कुठे द्यायचा आहे ते सुद्धा तुम्हाला सांगतोय. महानगरपालिकाचा जर अर्ज तुम्हाला करायचा असेल मित्रांनो तर आपण जिल्हाधिकारी कार्यालय आवक जावक विभाग असतो तिथे तुम्ही अर्ज देऊ शकता. आता अर्ज कसा करायचा ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. सर्वप्रथम तुमच्याकडे एक पेन आणि कागद जर असेल तर तुम्ही लिहून घ्या किंवा हा व्हिडिओ तुम्ही पुन्हा रिपीटमध्ये रिव्हर्स करून ते बघू शकता आणि अर्ज कसा करायचा ते सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, ज्यावेळेस मी अर्ज दिला होता तो अर्ज माझ्या लेटर पॅडवर होता. तर लेटर पॅडवर अर्ज जो होता त्याच्यात मी लिहिलं होतं, पहिले तर लिहिलं होतं प्रति माननीय जिल्हाधिकारी साहेब, त्याच्यानंतर आहे जिल्हाधिकारी कार्यालय, आमचं जालना आहे, तुमचं जे असेल ते टाका, जिल्हाधिकारी कार्यालय XYZ जे असेल ते टाका. विषय आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासन अपंग व्यक्ती अधिनियम 1995 ऑब्लिकमध्ये 2016 पण घेऊ शकता. मधील तरतुदी अनुसार अंध व दिव्यांग व्यक्तींना प्राधान्याने व्यवसाय करण्यासाठी 200 चौरस फूट जागा GR प्रमाणे मिळण्याबाबत. खाली लिहिले आपण, महोदय, उपरोक्त विषयी आपल्यास विनंतीपूर्वक अर्ज महाराष्ट्र शासनाच्या GR प्रमाणे 200 चौरस फूट जागा दिव्यांग व्यक्तींना तहसील, नगरपालिका, नगर परिषद, पंचायत समिती, रेल्वे स्टेशन आणि त्याच्यामध्ये महसूल डिपार्टमेंट, कृषी विभाग, त्याच्यानंतर कोर्ट परिसर या बऱ्याचशा ठिकाणी आपण अर्जाचे उल्लेख करायचा आहे. त्याच्यामध्ये 200 चौरस फूट जागा GR प्रमाणे मिळण्याबाबत. आता त्याच्यामध्ये खाली काय दिलेलं आहे की आपला ऍड्रेस त्याच्यात मेन्शन करायचा आहे की मी सदरील राहणारा, तुमचा पत्ता मेन्शन करायचा आहे. ते पत्ता मेन्शन केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही जर समजा ग्रामीणमध्ये राहत असाल आणि तुम्हाला जागा जर समजा एखाद्या शहरात घ्यायची असेल तर तुमचा तो पत्ता टाका, हल्ली तुम्ही जिथे राहता तो पत्ता टाका. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला खाली निवेदन करता म्हणून तुमचं नाव टाकून सिग्नेचर मारून तुम्ही 2 प्रतिमध्ये झेरॉक्स काढून हा अर्ज तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आवक जावक विभागाला सादर करायचा आहे. आता त्याच्यासोबत लागणारे डॉक्युमेंट्स काय आहेत ते तुम्हाला सांगतो. त्याच्यात आपल्याला सोबत डॉक्युमेंट जोडायचं आहे दिव्यांग प्रमाणपत्र, UDID card, तुमचं आधार कार्ड आणि मित्रांनो तुमच्याकडे असलेले डॉक्युमेंट जसे की राशन कार्ड असेल वगैरे वगैरे जे काय असेल ते लावा, नसेल तरी चालेल. एवढे सगळं लावून तुम्ही एक GR ची प्रत त्याला झेरॉक्समध्ये जोडून 2 प्रती झेरॉक्स काढून एक प्रत सादर करा. हे झालं आपला अर्ज सादर करण्याबाबतचं. आता पुढची प्रोसेस काय आहे ते सांगतो. अर्ज सादर झाल्यानंतर 2 ते 3 दिवसानंतर तुम्ही जिथं अर्ज दिलाय त्यांच्याकडे जाणे तुम्हाला गरजेचं आहे. तिथे गेल्यानंतर तो अर्ज महसूल डिपार्टमेंटमधून, सॉरी आवक जावकमधून जिल्हाधिकारी साहेबांकडे जाऊन तो महसूल डिपार्टमेंटला जातो. महसूल डिपार्टमेंटला अर्ज गेल्यानंतर तिथून तुम्हाला एक प्रतिमध्ये समोर एक निवेदन म्हणजे त्यांचे एक प्रत निघते, त्याच्यामध्ये प्रतिलिपी स्वरूपात एक अर्ज तुमच्याकडे येतो आणि दुसरा अर्ज मित्रांनो तुमचा समाज कल्याण आयुक्ताकडे जातो. समाज कल्याण आयुक्ताकडून जो दुसरा अर्ज निघाला की तो अर्ज तुमचा ज्या भागात तुम्ही राहता, उदाहरणार्थ तुमचा जो तहसील असेल त्यांना ते प्रतिलिपीत एक अर्ज करतात. उदाहरणार्थ ते असा अर्ज करतात की तहसीलदाराच्या नावाने करतात आणि तिथं मेन्शन करतात की सदरील व्यक्तीने 200 चौरस फूटचा जो मागणी केली आहे शासनाच्या GR प्रमाणे त्यांना जागा आपल्याकडे उपलब्ध आहे किंवा कसं, म्हणजे ते प्रश्नार्थक चिन्ह टाकून त्यांना ते पाठवतात. तर त्यांच्याकडून CO असतील महानगरपालिकेचे, नगरपालिकेचे किंवा तिथले मंडळ अधिकारी, म्हणजेच उदाहरणार्थ तुमचा तहसील तलाठी असेल, त्यांच्याकडून एक पत्र पुन्हा रिटर्नमध्ये तहसीलदार यांच्या नावाने येतं. एक प्रत तुमची सुद्धा त्याच्यामध्ये निघते, ती प्रत आपल्याला सोबत घ्यायची आहे आणि पुन्हा आपण समाज कल्याण आयुक्त यांच्याकडे जायचं आहे. मित्रांनो, हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत ते पूर्ण फाईल सबमिट झाल्यानंतर त्याच्यावरती एक समिती स्थापन होते. त्या समितीमध्ये कोण कोण असतात ते मी एकदा तुम्हाला कन्फर्म करून सांगतो. त्या समितीचे अध्यक्ष जे आहेत ते जिल्हाधिकारी स्वतः त्याचे अध्यक्ष आहेत आणि त्या समितीचे जे सचिव आहेत ते समाज कल्याण आयुक्त हे त्याचे सचिव असतात आणि त्याचे बाकीचे सदस्य जे आहेत ते तहसीलदार, महानगरपालिकेचे आयुक्त, महानगरपालिकेचे CO हे त्या बॉडीमध्ये असतात. मग या सर्वांची बॉडी स्थापन झाल्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांच्या कॅबिनला एक बैठक असते. त्या बैठकीमध्ये सर्वांना विचारलं जातं की ही जागा आपल्याकडे उपलब्ध आहे, याचं व्हॅल्युएशन काय आहे, याचं व्हॅल्युएशन काढून ते व्हॅल्युएशन प्रमाणे तुमच्याकडून त्याची दिव्यांगाच्या 5% व 3.5% करवर तुमच्याकडून त्याचा मोबदला भाडेतत्वावर घेतला जातो. तर ही जागा आपल्याला 30 वर्षासाठी त्यांच्याकडून मिळते. तर 30 वर्षासाठी त्यांनी आपल्याला जागा दिली तर मित्रांनो 30 वर्षानंतर तुम्ही ती जागा रिन्युअल सुद्धा करू शकता. त्यासाठी लागणारे जे प्रोसेस आहे पुढची ती 30 वर्षानंतर आपल्याला करायची आहे. म्हणजे आपला कालावधी संपला तर आपण जर जिवंत राहिलो म्हणजेच हयात राहिलो तर आपल्याला तो कालावधी आपल्याला वाढून घेता येतो. हा झाला आपला 200 चौरस फूटचा विषय. आता आपण घेणार आहोत दिव्यांग बांधवांसाठी जे लायसन पाहायला लागते, जसे की तुमच्याकडे 4 व्हीलर गाडी आहे परंतु तुम्हाला RTO licence देत नाही, त्या संदर्भात मी तुम्हाला बोलणार आहे. त्याच्यासाठी काय करायचंय, जो सिव्हिल सर्जन आहे ज्यांच्याकडून आपल्याला हँडिकॅपचं प्रमाणपत्र दिलं जातं, म्हणजे दिव्यांग प्रमाणपत्र, UDID card हे जे दिलं जातं, त्यांच्याकडे आपल्याला फिटनेसचा फॉर्म घेऊन जायचा आहे. फिटनेसचा फॉर्म घेऊन गेल्यानंतर त्याला आपला फोटो लावायचा आणि त्या डॉक्टरकडे आपल्याला घेऊन जायचं. ते डॉक्टर तुमची तपासणी करतात, तुमच्याकडून गाडी चालवून घेतात. जर तुम्हाला ती गाडी चालवता येत असेल तर तुम्ही त्यांना ती गाडी चालवून दाखवा. जी गाडी तुम्हाला चालवता येते ती गाडीचं लायसन आणि त्या गाडीचे डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत ठेवायचे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला फिटनेस मिळाल्यानंतर तुम्हाला RTO ऑफिसला जायचं आहे. RTO ऑफिसला गेल्यानंतर तुम्ही स्वतः तिथले जे उपनिरीक्षक असतील RTO साहेबांच्या हाताखालचे, त्यांना भेटा, ते तुम्हाला सांगतील काय करायचं. तर आपण काय करायचंय, फिटनेस घेऊन गेल्यानंतर त्याला दिव्यांग प्रमाणपत्र, UDID card, तुमचा TC, आधार कार्ड हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला झेरॉक्स प्रतिमध्ये त्याला जोडून त्यांना द्यायचे आहेत. त्यांना दिल्यानंतर ते ऑनलाईन करणार RTO साहेबांच्या म्हणजे गव्हर्नमेंटच्या साईटवर. <clears throat> Online केल्यानंतर तुमचा एक्झाम होणार. त्या एक्झाममध्ये तुम्हाला ऑलरेडी ते दिव्यांग म्हणून मेन्शन करणार आहेत तुमच्या लायसन्ससाठी. तर मित्रांनो, लायसन्ससाठी त्यांनी ऑनलाईन केल्यानंतर तुम्हाला तुमची प्रॅक्टिकली तुमच्याकडे जी गाडी आहे ती गाडी घेऊन तुम्हाला ते एक तुम्हाला तारीख देणार. त्या तारीख वाईज तुम्हाला ते तिथे बोलून घेणार आहेत. आपल्याला तिथे बोलून घेतल्यानंतर एक राऊंड ते स्वतः प्रॅक्टिकली त्यांच्या समोर मारून घेतात. तुम्ही जर गाडी चालवून दाखवली तर तुम्हाला ते लायसन दिल्या जातं. आता दुसरं तुम्हाला सांगतो अजून याच्यामध्ये एक दुसरा विषय काय आहे. <coughs> याच्यामध्ये जर तुम्हाला गाडी चालवता येत नसेल तर 2023चा अजून एक GR आहे, त्याच्यामध्ये दिव्यांग बांधवांना जर गाडी चालवता येत नसेल तर ते ड्रायव्हर ठेवून सुद्धा गाडी त्यांच्या नावाने चालू शकतात. त्याच्यामध्ये आपल्याला फायदा काय आहे ते सांगतो. जर तुमच्या नावावर गाडी असेल तर तुम्हाला जेवढे बी टोल या महाराष्ट्रामध्ये असू द्या, महाराष्ट्राच्या बाहेर असू द्या, म्हणजे भारतातील जेवढे बी टोल आहे ते सर्व टोल तुम्हाला फ्री आहेत मित्र. याच्यासाठी काय करायचंय, ज्या वेळेस आपल्याकडे जो आपण लायसन मागितला तो लायसन तुमच्या नावाने जरी नाही आला तर तुमच्या संबंधित तुमच्या घरातील व्यक्तींच्या नावाने येईल. मग त्यानंतर जी गाडी आहे ती गाडी दिव्यांग बांधवांच्या नावानं असणे आवश्यक आहे. जर ती गाडी दिव्यांग बांधवांच्या नावाने जर नसेल तर तुम्हाला त्याचा लाभ मिळणार नाही. गाडी कोणीही चालवलं तरी चालेल, परंतु गाडी दिव्यांगाच्याच नावाने पाहिजे, तसा GR आहे. ज्या वेळेस दिव्यांगाच्या नावाने गाडी करणार आपण त्याचे पण प्रोसेस सांगतो. जर तुमच्याकडे सेकंड हँड गाडी असेल आणि तुम्हाला गाडी दिव्यांगाच्या नावाने करायची तर मित्रांनो, सेकंड हँड गाडी ज्यावेळेस आपण आपल्या नावाने करायला जातो त्यावेळेस आपल्याला RTO ना सांगायचं आहे की ही जी गाडी आहे ही माझ्या नावाने करायची आहे, मी स्वतः दिव्यांग आहे. <coughs> मग दिव्यांग बांधवांच्या नावाने गाडी कशी करायची? ज्यावेळेस आपण गाडी आपल्या नावाने करायला गेलो त्यावेळेस आपल्याला RTO ना भेटून सांगायचं आहे की ही गाडी मी दिव्यांग आहे, माझ्या नावावर करायची आहे. मग त्यावेळेस तुम्हाला पुन्हा दिव्यांग प्रमाणपत्र, UDID card, तुमचं आधार कार्ड हे सर्व डॉक्युमेंट तिथे द्यायचं आहे. हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही तिथे दिल्यानंतर दिव्यांग ऑनरशिप मध्ये गाडी टाकायची मित्रांनो. आणि तिथं आपला स्पेशल एक त्यांच्या साईटवरती कॉलम आहे दिव्यांग ऑनरशिप. दिव्यांग ऑनरशिप मध्ये गाडी टाकल्यानंतर तुम्हाला दिव्यांग ऑनरशिपचा एक RC येईल, म्हणजे जी गाडीचा RC येतो त्याच्यावरती स्पेशल उल्लेख येणार की हा व्यक्ती जो आहे तो दिव्यांग आहे आणि ती गाडीचा नंबर वगैरे सगळं येणार. त्यानंतर दिव्यांग ऑनरशिप <coughs> हे तुम्हाला मेन्शन होऊन येणार आहे तुमच्या RC वरती. तुमचा RC आणि UDID card तुम्हाला हमेशा सोबत ठेवायचा आहे. ज्या ज्या वेळेस तुम्ही टोल नाक्यावरती जाताल त्या त्यावेळेस तुम्हाला तुमचा RC आणि तुमचा UDID card दाखवायचा आहे. त्यावेळेस प्रवास करताना तुमच्यासोबत तो दिव्यांग बांधव असणे गरजेचं आहे. जर तो दिव्यांग गाडीमध्ये नसेल तर तुम्हाला त्याचा लाभ मिळणार नाही. दुसरी गोष्ट, त्या गाडीवरती समोरून म्हणा पाठीमागून म्हणा आपल्याला दिव्यांग लोगो टाकणं कंपल्सरी आहे. <coughs> दिव्यांग लोगो टाकल्यानंतर त्यांना ते दिव्यांग लोगो दिसणारच आहे. RC तुम्हाला दाखवायची आहे. हे सर्व दाखवल्यावर तुमची गाडी तिथून विनाशुल्क सुटून जाईल. दुसरी गोष्ट, हे सर्व झंझट आपल्याला करायचे नसेल तर आपल्याला जो त्यांची साईट आहे, जसे की गव्हर्नमेंटची साईट आहे, त्या गव्हर्नमेंटच्या साईटवरती जाऊन तुमचा RC, तुमचा UDID card, तुमचं दिव्यांग प्रमाणपत्र अपलोड केल्यानंतर तुम्हाला झिरो फास्टॅग मिळतो. झिरो फास्टॅग मिळाल्यानंतर आपल्याला गाडी तिथे घेऊन जावं लागते. स्वतः ते लोक आपल्या गाडीला झिरो फास्टॅग चिपकून देतात. ते दुसरी कोणती गाडी नेली तर त्या गाडीला झिरो फास्टॅग चिपकून देणार नाही. या सर्व सुविधा मी घेतलेल्या आहे. माझी गाडी बाहेर उभा आहे, मी त्याचा रोज लाभ घेतो, म्हणून हे तुमच्यापर्यंत शेअर करतोय. हा झाला आपला दिव्यांग ऑनरशिपमध्ये झिरो फास्टॅग आणि टोल फ्रीचा विषय. आता आपण दुसरा विषय घेतोय, जसं की एखाद्या व्यक्तीला लोन पाहिजे असेल आणि व्यवसाय करायचा असेल तर मित्रांनो आपल्याला 50,000 ते 5 लाखापर्यंत दिव्यांग वित्त विकास महामंडळमधून आपल्याला लोन मिळतं. दिव्यांग वित्त विकास महामंडळमधून आपल्याला जे लोन मिळतं त्याचे निकष आणि त्याचे सर्व लागणारे डॉक्युमेंट्स मी व्हिडिओमध्ये मेन्शन करणार आहे, कारण की खूप मोठे असल्यामुळे मी तुम्हाला तोंडी सांगू शकत नाही. ते मी तुम्हाला एक माझं जे पत्र आहे ते मी व्हिडिओमध्येच तुम्हाला टाकतो, तुम्ही स्क्रीनशॉट मारून ते डॉक्युमेंट लिहून घेतले तरी चालेल. ही साईट पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे आणि आपल्याला लोन 50,000 पाहिजे का 50,000 पाहिजे का 5 लाख पाहिजे हे सुद्धा आपल्याला फॉर्मवरती अवलंबून आहे. एक 50,000चा फॉर्म आहे, एक 5 लाखाचा फॉर्म आहे. जर तुम्हाला 5 लाखाचा फॉर्म दिला तर 5 लाख मिळतील याची गॅरंटी नाही. 2 लाख मिळू शकतं, 3 लाख मिळू शकतं, 4 लाख मिळू शकतं आणि 5 लाखही मिळू शकतं. याच्यामध्ये <clears throat> जर तुम्ही 3 लाखापर्यंत घेतलं तर शासकीय जामीनदाराची शक्यतो गरज पडत नाही. परंतु तुम्ही जर 5 लाख कर्ज घेतलं, 5 लाख मंजूर झालं तर आपल्याला त्याच्यामध्ये 2 शासकीय जामीनदाराची अट आहे आणि लवकरच आपण 2 शासकीय जामीनदार अट रद्द करण्याबाबत सन्माननीय दिव्यांग विकास महामंडळाचे जे सचिव आहेत तुकारामजी मुंडे साहेब यांना भेटून हा विषय त्यांच्यापाशी ठेवणार आहोत. कारण की दिव्यांगांना शासकीय जामीनदार मिळत नाही हे मला सुद्धा माहित आहे. भरपूर असे दिव्यांग आहेत त्यांना शासकीय जामीनदार मिळत नाही आणि ती अट रद्द करण्यासंदर्भात आम्ही आता 2 आंदोलन केले आणि 2 महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना सुद्धा आम्ही आता निवेदन दिले. सन्माननीय बच्चूभाऊ यांना सुद्धा निवेदन देऊन त्यांना सुद्धा माहिती तशी सांगितलेली आहे. लवकरच आपण शासकीय जामीनदार अट रद्द करण्यासंदर्भात हे मांडणार आहोत. त्यानंतर 2009 ते 2020 पर्यंत ज्या दिव्यांग बांधवांनी लोन घेतलंय आणि त्यांच्याकडून आता सध्या फेडणं शक्य होत नाही <clears throat> अशा लोकांना कर्जमाफी मिळावी म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये एक मोठ्या स्वरूपात एक आंदोलन उभं करणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ बघताय, परंतु तुम्ही आंदोलनमध्ये सुद्धा सहभागी व्हावं अशी मी तुम्हाला विनंती करतो, जेणेकरून ज्या दिव्यांग बांधवांना लोन फेडणं शक्य होत नाही ते लोन कर्जमाफी मिळावी. आपण बघत आहोत की अनेक उद्योगजन आहेत त्यांना कोटी रुपयांनी कर्जमाफी झालेली आहे, परंतु दिव्यांगाचं छोटंसं कर्ज असतं ते माफ होत नाही. तर मित्रांनो, हा आपला शॉर्टकटमध्ये दिव्यांगाचा 50,000 ते 5 लाख रुपयापर्यंत कर्ज जो तुम्हाला सांगितलं, याची जी साईट आहे ती सुद्धा तुम्हाला मेन्शन करतो. तुम्ही त्या साईटवर जाऊन तो फॉर्म डाउनलोड करून घेऊ शकता. <clears throat> तो फॉर्म डाउनलोड करून घेतल्यानंतर तो तुम्ही पेनाने भरला तरी चालेल. आणि संबंधित तुमच्या जिल्ह्याला, जसे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन आहे, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनमध्ये तुम्ही जाऊन दिव्यांगाचा एक खाली विभाग आहे, दिव्यांग वित्त विकास महामंडळ त्या विभागाचं नाव आहे, तिथे नेऊन तो फॉर्म सबमिट करायचा आहे. 2 प्रतिमध्ये झेरॉक्स मारून ते फॉर्म सबमिट करायचं, एक प्रतिमध्ये आपल्याला ठेवायचं, एक प्रतिमध्ये त्यांना द्यायचं आहे. हा विषय आपण मांडलाय दिव्यांगाच्या लोन संदर्भात. आता आपण बीज भांडवलचा जो विषय आहे तो मांडणार आहोत. समाज कल्याणमध्ये आपल्याला बीज भांडवलची योजना आहे. समाज कल्याण विभाग 30% देतो, म्हणजेच 1.5 लाखापर्यंत आपल्याला अमाऊंट मिळतो आणि 70% जे लोन आहे ते आपल्याला बँकेतर्फे मिळतं. ज्यांचा सिबिल चांगला आहे त्यांना हे लोन मिळतं, ज्यांचा सिबिल खराब झालाय त्यांनी या फाईलकडे बघू बी नाही आणि फाईल करू पण नाही. तर समाज कल्याणमध्ये गेल्यानंतर आपण बीज भांडवलची फाईल घ्यावी. समाज कल्याणमध्ये म्हणजेच जिल्हा परिषदमध्ये जो समाज कल्याण विभाग आहे त्याचा विषय करतोय. जिल्हा परिषदमधील समाज कल्याण विभागामध्ये जाऊन आपण भेटून त्यांना तो बीज भांडवलचा फॉर्म घ्यावा आणि तिथेच फाईल सबमिट करावं लागते आपल्याला. लागणारे डॉक्युमेंट्स वगैरे सर्व ते सांगतात आणि सर्वांचा सिबिल, ज्यांना ज्यांना हे बीज भांडवल करायचं आहे त्यांचा सिबिल चांगला असणे खूप गरजेचं आहे. तर हा झाला आपला बीज भांडवलचा विषय मोजक्यामध्ये. त्याचे सुद्धा आपल्याला फाईल तुमच्या जिल्ह्याला गेल्यावर तिथे सुद्धा तो फॉर्म मिळून जातो. आता आपण विषय जो करणार आहोत तो आहे 20% आणि 5% मध्ये. 20% आणि 5% हे काय आहे समजून सांगतो एकदा. दिव्यांगांना 5% मध्ये पिठाची गिरणी, झेरॉक्स मशीन हे सर्व 100% अनुदानावर मिळतं. याच्यासाठी काय करायचं तर जिल्हा परिषद मधील समाज कल्याण विभाग जो आहे त्या विभागातील जे लोक आहेत त्यांचे ऑनलाईन साईट होते, त्या ऑनलाईन साईटला आपण दिव्यांग प्रमाणपत्र, UDID card हे सर्व मेन्शन करून, आधार कार्ड वगैरे मेन्शन करून आपल्याला करायचं आहे. तर मित्रांनो, हा झाला आपला 5% आणि 20%चा विषय. तर 20% जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये साधन मिळतं. त्याच्यामध्ये SC असणं खूप गरजेचं आहे. दिव्यांग बांधव जरी असेल तर तो भरू शकतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे SC बांधवांना तो 20% राखीव आहे. आता आपण घेणार आहोत आमदार फंडातील आपला जो राखीव निधी असतो दिव्यांगासाठी तो, तर आमदार फंडामध्ये आपल्याला 30 लाख रुपये वार्षिक निधी येतो मित्रांनो. त्याच्यामधून तुम्ही तुमच्या आमदाराकडे जाऊन मागणी करू शकता की आम्हाला तुमच्याकडून उदाहरणार्थ स्कूटी पाहिजे किंवा इलेक्ट्रिकल सायकल असेल तर सायकल पाहिजे. या सर्व मागणी आपण आमदार फंडातून करू शकता. तसा GR पण आमदार फंडातील आहे. आणि दुसरं म्हणजे नियोजन विभाग जे आहे जिल्हा कलेक्टर ऑफिसचा, नियोजन विभागात जाऊन तुम्ही सुद्धा चौकशी करू शकता. नियोजन विभागामध्ये तुम्हाला आमदार फंडातील सर्व माहिती मिळून जाईल. आमदारांना ते स्वतः तुम्हाला इलेक्ट्रिकल सायकल स्कूटी देण्याचा अधिकार आहे. तर मित्रांनो, पुढचा जो विषय आहे तो आपण घेत आहे. आपल्याला जर एखादा पेट्रोल पंप वगैरे चालू करायचा असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला 5% राखीव सबसिडी आहे. म्हणजे तुम्हाला पेट्रोल पंप मागणीसाठी 5% राखीव सबसिडी आहे. त्याच्यामधून सुद्धा तुम्ही पेट्रोल पंप उभारण्यासाठी प्राधान्य घेऊ शकता. आणि राहिला प्रश्न वाईन शॉपचा, तर वाईन शॉपमध्ये काय झालं मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने अंमलबजावणी केली, दिव्यांगांना 1% राखीव ठेवण्या 75% मधून 1% राखीव ठेवलं. त्यानंतर लगेच 8 दिवसामध्ये तोच GR आपले अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी कॅन्सल केला व त्याच्यावरती एक समिती नेमली आणि समितीमध्ये चौकशी चालू केली की कोणी घेतले आणि कोणाला भेटले, कोणाला पुन्हा भेटले का, त्याच्यामध्ये दिव्यांग आहे का नाही, हे सर्व करून ते विषय त्यांनी बाजूला डावलून टाकला. तर मित्रांनो, बरेचसे विषय आहेत आपल्याकडे, बरेचसे दिव्यांगाचे शासन निर्णय आहे आणि अंमलात येत नसल्यामुळे मी स्वतः लढतोय. बरेचसे शासन निर्णय अंमलात पण आले आणि मी त्याचे फायदे पण घेतले. तर तुम्हाला राशन कार्ड जर मिळत नसेल तर राशन कार्डचा पण GR आहे. जर तुम्ही दिव्यांग असाल आणि तुम्हाला अंत्योदयमध्ये जर घेत नसतील तर तुम्हाला तो GR लावून त्यांची ती फॉर्मॅलिटी कंप्लीट करून तुम्हाला अंत्योदयमध्ये टाकण्यात येतं. अजून मित्रांनो तुम्हाला सांगतो, तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल आणि ग्रामीण भागात तुम्हाला जर नळपट्टी आणि वीज बिल जर घेत असेल तर त्याचा पण GR आहे. ते सुद्धा तुम्ही माझ्या इंस्टाग्रामच्या आणि युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला मी टाकतोय, ते सुद्धा तुम्हाला भेटेल. असे बरेचसे काही आपल्याकडे नवीन नवीन GR आहेत. हे सर्व GR अंमलात आणण्यासाठी खूप प्रयत्न आदरणीय बच्चू भाऊ यांनी घेतले आहेत आणि त्याचे भरपूर फायदे आता सध्या दिव्यांग बांधव घेत आहेत. <clears throat> त्यामुळं जर कोणाला काही समजत नसेल तर महाराष्ट्राचा मी दौरा करत आहे मित्रांनो. या महाराष्ट्राच्या दौऱ्यामध्ये मी 20 ऑगस्ट पासून बीडपासून मी सुरुवात करत आहे. बीडपासून तो मी तो तसंच पट्टा घेणार आहे. बीड असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, पुढे कोल्हापूर असेल, मग त्या मार्गे मी पुणे, मुंबई मी असा दौरा करणार आहे. आणि महाराष्ट्राचा जो जो मी दौरा करणार आहे तो तो व्हिडिओ मी तुम्हाला इंस्टाग्रामला एक दिवस अगोदर टाकून तुम्हाला कळवणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला माहिती कळाली नसेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इंस्टाग्रामला मी माझा व्हॉट्सअप नंबर सुद्धा दिलेला आहे. जर तुम्हाला ह्या गोष्टी नसेलच समजल्या तर तुम्ही पुन्हा मला कमेंट आपल्या युट्यूबमध्ये करू शकता. आणि मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एक सबस्क्राईब करा. आणि आपण जे व्हिडिओ बनवतोय हे व्हिडिओ चोरून दुसरे दुसरे युट्यूबर हे व्हिडिओ टाकत आहेत. त्यांना याची काही माहिती नाही, परंतु ते फक्त काय करतात, त्यांचे व्हिडिओ चालावे, त्यांना सबस्क्राईब करावं म्हणून ते हे व्हिडिओ आपले चोरून, बऱ्याचशा लोकांनी आपले व्हिडिओ चोरून त्यांच्या युट्यूबला टाकण्याला सुरुवात केली आहे. जर तुम्हाला योग्य मार्गदर्शन, योग्य माहिती पाहिजे असेल तर त्याच्यात एकमेव पर्याय म्हणजे याचा स्वतः मी अभ्यास केलेला आहे आणि याचे स्वतः फायदे मी घेतलेले आहेत. त्यामुळं आपण या आपल्या युट्यूबच्या आयडीला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचे फायदे इथून पुढे सुद्धा तुम्हाला याच्यानंतरचे जे व्हिडिओ मला बनवायचे आहेत ते सुद्धा मी बनवणार आहे. त्याच्यामध्ये तुमचे नक्कीच तुमचा फायदा होईल. जर तुम्हाला समजत नसेल तर तुमच्या जिल्ह्याला मी एक व्हिजिट मारणार आहे, म्हणजेच महाराष्ट्राचा दौरा मी या 20 ऑगस्ट पासून चालू करत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर नक्की आवडला असेल तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मला सुद्धा तुमचं सहकार्य मिळेल आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांपर्यंत गेल्यामुळे मला असं वाटतं की त्यांचा सुद्धा फायदा होईल आणि आपल्या युट्यूबला सुद्धा ते लोक सबस्क्राईब करतील आणि या महाराष्ट्रात मला इथून बसल्या बसल्या ऑनलाईनच्या माध्यमातून तुमची सेवा करण्याचं भाग्य लाभेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.